नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. राज्याचे धडाकेबाज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी काही दिवसापूर्वी जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेने महाराष्ट्रात धुमाकूळ घातला आहे. महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींनी ही योजना अक्षरशः डोक्यावर घेतली आहे. त्यानिमित्त या लाडक्या बहिणीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांच्यातर्फे कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात सामूहिक रक्षाबंधन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते, ज्याला कल्याण पश्चिमेतील महिला भगिनींनी लक्षणीय उपस्थिती होते. यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या महिलांनी रक्षाबंधन निमित्त आमदार विश्वनाथ भोईर यांना राखी बांधून भावा बहिणीचे नाते आणखी घट्ट केले. तर आमदार विश्वनाथ भोईर यांनीही मोठ्या भावाप्रमाणे या ठिकाणी आलेल्या आपल्या प्रत्येक बहिणीला ओवाळणी म्हणून आवडती भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान केला. तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनीही लाडकी बहीण योजना जाहीर केल्याबद्दल आमदार विश्वनाथ भोईर यांचे मनापासून आभार व्यक्त केले. याप्रसंगी जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, उपनेता विजयताई पोटे, शहर प्रमुख रवी पाटील, महिला शहर संघटक नेत्रताई उगले, विधानसभा संघटक संजय पाटील, मयूर पाटील, उपशहर प्रमुख मोहन उगले, सुनील खारूक, विद्याधर भोईर, नितीन माने, सुनील वायले, नरेंद्र कामात, महिला उपजिल्हा संघटक नीतू कोटक, नगरसेवक जयवंत भोईर, श्रेयस समेळ, गोरख जाधव, नगरसेविका वैशाली भोईर, नमिता पाटील, युवासेना सहसचिव प्रतीक पेनकर, युवासेना लोकसभा विस्तारक सुचेत डांबरे, युवासेना शहर प्रमुख सुजित रोकडे, दिनेश निकम, महिला उपशहर संघटक उज्ज्वला मलबारी, सुनीता राठोड तसेच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाणी डोळा तुझ्या जीव माझा जाई, लागता ठेच तुला वेदना मला होई. ओठी माझ्या ये रोज तुझी अंगाई, तुझ्या रूपी दिसे जणू मला माई. ऊन सावली तू रखो माऊली, ऊन सावली तू रखो माऊली. साता जन्माची पुण्याई बहिणाबाई माझी हो बहिणाबाई.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.